कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. यंदाच्या अर्थसंकल्पात प्राप्तिकरातल्या सवलती हेच प्रमुख वैशिष्ट्य असल्याची उद्योग जगताची प्रतिक्रिया. गेल्या महिन्यात वस्तू आणि सेवा कर संकलन 1 कोटी 95 लाख रुपये. टाटा मास्टर्स बुद्धिबळ स्पर्धेचा अंतिम सामना विश्वविजेता डोम्मराजू गुकेश आणि ग्रँडमास्टर प्रज्ञानंद या दोघात रंगणार. आणि महिला क्रिकेटमध्ये 19 वर्षांखालील T20 विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात भारतापुढे विजयासाठी 83 धावांचं लक्ष्य. यंदाच्या अर्थसंकल्पात जाहीर झालेल्या कर सवलती हेच प्रमुख वैशिष्ट्य असल्याची प्रतिक्रिया उद्योग जगतानं व्यक्त केली आहे. 12 लाख रुपयांपर्यंतचं उत्पन्न पूर्णपणे करमुक्त करणं हाच यंदाच्या अर्थसंकल्पातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा असल्याचं मत उद्योगपती कुमार मंगलम बिर्ला यांनी मांडलं आहे. यामुळं मध्यमवर्गीयांच्या हातात अधिक पैसे येतील, ज्यामुळे वस्तू, दुचाकी आणि प्रवास या क्षेत्राला चालना मिळेल असं बिर्ला यांनी सांगितलं. तर मूलभूत कार्यांसाठी पैसा देणं आणि आर्थिक क्षेत्रात सावधगिरी बाळगायचा प्रयत्न करणं यातला सरकारचा कसोशीचा प्रयत्न या अर्थसंकल्पात दिसून येत असल्याचं निरीक्षण आर्थिक आयोगाचे माजी सल्लागार रथीन रॉय यांनी नोंदवलं आहे. पर्यटन, चामडे आणि पादत्राणं उद्योग तसंच सागरी क्षेत्राला या अर्थसंकल्पात दिलेलं प्रोत्साहन रोजगार निर्मितीसाठी फार महत्त्वाचं ठरेल असं फिक्कीचे अध्यक्ष हर्षवर्धन अग्रवाल यांनी म्हटलं आहे. कर सवलतीची कक्षा 7 लाखांपासून 12 लाखांपर्यंत वाढवणं तसंच भांडवली खर्च कायम ठेवणं ही या अर्थसंकल्पाची मोठी वैशिष्ट्य असल्याचं ते म्हणाले. जानेवारी 2025 या महिन्यात 1 कोटी 95 लाख रुपये वस्तू आणि सेवा कर महसूल जमा झाला आहे. जानेवारी 2024च्या तुलनेत या महिन्यात कर महसुलात 12.3% वाढ झाली आहे. या महिन्यात केंद्राचं वस्तू आणि सेवा कर संकलन 36,077 कोटी रुपये आणि राज्याचं वस्तू आणि सेवा कर संकलन 44,942 कोटी रुपये इतकं आहे. एकात्मिक वस्तू आणि सेवा कर संकलन 1 लाख कोटी रुपये तर उपकर संकलन 13,412 कोटी इतकं आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीचा प्रचार उद्या संध्याकाळी संपणार आहे. भाजपा, आम आदमी पार्टी आणि CONGRESS हे तीन प्रमुख पक्ष रिंगणात असून मतदारांना आकर्षित करण्यासाठी जोमानं प्रचार करत आहेत. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची RK Puram इथं आज जाहीर सभा होणार आहे. तर भाजप नेते आणि केंद्रीय मंत्री राजनाथ सिंह राजेंद्र नगर, चांदनी चौक आणि लक्ष्मीनगर इथं सभा घेणार आहेत. CONGRESS नेते अजय माकन आज दिल्लीत पत्रकार परिषद घेणार असून सत्ताधारी आम आदमी पक्षाचा प्रचारही जोमानं सुरू आहे. 70 सदस्यांच्या दिल्ली विधानसभेसाठी येत्या बुधवारी 5 तारखेला मतदान होणार आहे, तर 8 फेब्रुवारी रोजी मतमोजणी होईल.
देशभरात आज वसंत पंचमी साजरी होत आहे. या दिवशी विद्येची देवता सरस्वती देवीची पूजा केली जाते. तसंच वसंत ऋतूचं स्वागत करून निसर्गातील नवनिर्मितीचा उत्सव साजरा केला जातो. शिक्षण आणि ज्ञानाचं महत्त्व सांगणारा तसंच समृद्धी आणि आनंदाचा उत्सव साजरा करणारा हा दिवस असून सर्व देशवासियांना शुभेच्छा देत असल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टवर लिहिलं आहे. लवकरच भारत जागतिक स्तरावर ज्ञानाचं केंद्र म्हणून उदयाला येवो अशी प्रार्थना त्यांनी केली आहे. समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये प्रधानमंत्री मोदी यांनीही देशवासियांना वसंत पंचमीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. सांस्कृतिक मंत्रालयानं आकाशवाणीच्या सहकार्यानं आज नवी दिल्लीतल्या आकाशवाणी भवन इथं हर कंठ में भारत हा विशेष शास्त्रीय संगीत कार्यक्रम सुरू केला. हा कार्यक्रम आजपासून 16 फेब्रुवारीपर्यंत दररोज 21 आकाशवाणी केंद्रांवरून सकाळी 9:30 ते 10:30पर्यंत थेट प्रक्षेपित केला जाईल. सांस्कृतिक मंत्रालयाचे सचिव अरुणेश चावला आणि प्रसारभारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी यांनी या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. आकाशवाणीच्या महासंचालक डॉक्टर प्रज्ञा पालिवाल गौर याही यावेळी उपस्थित होत्या. हर कंठ में भारत हा उपक्रम युवा कलाकारांना त्यांची प्रतिभा राष्ट्रासमोर सादर करण्यासाठी एक व्यासपीठ प्रदान करेल असं सांस्कृतिक मंत्रालयाचे सचिव अरुणेश चावला यांनी आकाशवाणीशी विशेष संवाद साधताना सांगितलं. या कार्यक्रमात शास्त्रीय आणि लोकसंगीताच्या सर्व प्रकारांचा समावेश असेल अशी माहिती त्यांनी दिली. सांस्कृतिक मंत्रालयाचा हा अनोखा उपक्रम असून त्यामुळे केवळ कलाकारांनाच नव्हे तर आकाशवाणीलाही तिचा श्रोतृवर्ग वाढवण्यासाठी सहाय्यभूत ठरेल असं आकाशवाणीच्या महासंचालक डॉक्टर पालिवाल यांनी म्हटलं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. नेदरलँड्स इथं सुरू असलेल्या टाटा मास्टर्स बुद्धिबळ स्पर्धेच्या अंतिम फेरीत आता विश्वविजेता डोम्मराजू गुकेश आणि ग्रँडमास्टर प्रज्ञानंद हे दोघे आमने सामने आले असून अंतिम सामना त्या दोघांमध्ये होईल. उपांत्य फेरीत काल प्रज्ञानंदनं सर्बियाच्या अलेक्सी सरेना याचा पराभव केला, तर नेदरलँडच्या जॉर्डन व्हॅन फॉरिस्टशी झालेला सामना गुकेशनं बरोबरीत सोडवला होता. महिला क्रिकेटमध्ये 19 वर्षांखालील T20 विश्वचषक स्पर्धेतल्या अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं विजयासाठी भारतापुढे 83 धावांचं लक्ष्य ठेवलं आहे. दक्षिण आफ्रिकेचा डाव अडखळत सुरू झाला. सिमोन लॉरेन्सला पारुनिका सिसोदियानं त्रिफळाचीत करत दक्षिण आफ्रिकेचा पहिला बळी मिळवला. त्यानंतर जेम्मा बोथा आणि दियारा रामलकन या लागोपाठ बाद झाल्या. काराबो मेसो, मिकी वुस्ट आणि फे काउलिंग या तिघींचा अपवाद वगळता इतरांना दोन अंकी धावसंख्या गाठता आली नाही.
भारतीय क्रिकेट नियामक मंडळातर्फे दिल्या जाणाऱ्या कर्नल CK Naidu जीवन गौरव पुरस्कारानं ज्येष्ठ क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांना काल गौरवण्यात आलं. MUMBAI त झालेल्या नमन पुरस्कार समारंभात ICCचे अध्यक्ष जय शहा यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी गोलंदाज जसप्रीत बुमराह याला पॉली उमरीगर पुरस्कारानं तर महिला क्रिकेट संघाची उपकर्णधार स्मृती मंधाना हिला उत्कृष्ट आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. भारत आणि इंग्लंड यांच्यातला T20 cricket मालिकेतला पाचवा आणि शेवटचा सामना आज संध्याकाळी MUMBAI त खेळला जाणार आहे. या मालिकेत भारतानं 3-1 अशी विजयी आघाडी घेतली आहे. दरम्यान T20 मालिकेनंतर दोन्ही संघांमध्ये 3 एकदिवसीय सामने होणार आहेत. इस्रायलमध्ये प्रधानमंत्री बेंजामिन नेतन्याहू यांनी संरक्षण दलाचे प्रमुख म्हणून मेजर जनरल एयाल जमीर यांची नेमणूक केली आहे. ते येत्या 6 मार्चला पदभार स्वीकारतील. 7 ऑक्टोबर 2023 रोजी इस्रायलवर झालेल्या हल्ल्याची नैतिक जबाबदारी पत्करून याआधीचे संरक्षण दल प्रमुख लेफ्टनंट जनरल हेर्झी हलेवी यांनी गेल्या महिन्यात प्रमुख पदाचा राजीनामा दिला होता. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी लादलेल्या करांना प्रतिसाद म्हणून कॅनडाचे प्रधानमंत्री जस्टिन ट्रुडो यांनी देशात येणाऱ्या 155 अब्ज डॉलर्सच्या अमेरिकन वस्तूंवर 25% कर लावायची घोषणा केली आहे. ओटावा इथं वार्ताहर परिषदेत बोलताना ट्रुडो यांनी मंगळवारपासून 30 अब्ज डॉलर्सच्या अमेरिकन वस्तूंवर 25% कर लावायची घोषणा केली आणि 21 दिवसात 125 अब्ज डॉलर्सच्या अमेरिकन वस्तूंवर असाच कर लावायची घोषणा केली. MUMBAI च्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर सीमाशुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी एका प्रवाशाकडून काल 1 किलो 649 ग्रॅम वजनाचे अंमली पदार्थ जप्त केले. त्याचं आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतलं मूल्य अंदाजे 16 कोटी 49 लाख रुपये इतकं आहे. पॅरिसमार्गे MUMBAI ला आलेल्या प्रवाशाकडून पांढऱ्या रंगाच्या 170 कॅप्सूल जप्त करण्यात आल्या असं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. गुजरातच्या डांग जिल्ह्यात सापुतारा घाटात 200 फूट दरीत बस कोसळून आज झालेल्या अपघातात 5 जणांचा मृत्यू झाला, तर 17 जण जखमी झाले आहेत. ही बस भाविकांना घेऊन MAHARASHTRA तल्या त्र्यंबकेश्वर इथून गुजरातमधल्या द्वारका इथं जात होती. सर्व भाविक मध्य प्रदेशातले रहिवासी आहेत. जखमी प्रवाशांना अहवा इथल्या रुग्णालयात दाखल केल्याचं पोलिसांनी सांगितलं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. यंदाच्या अर्थसंकल्पात प्राप्तिकरातल्या सवलती हेच प्रमुख वैशिष्ट्य असल्याची उद्योग जगताची प्रतिक्रिया. गेल्या महिन्यात वस्तू आणि सेवा कर संकलन 1 कोटी 95 लाख रुपये. टाटा मास्टर्स बुद्धिबळ स्पर्धेचा अंतिम सामना विश्वविजेता डोम्मराजू गुकेश आणि ग्रँडमास्टर प्रज्ञानंद या दोघात रंगणार. आणि महिला क्रिकेटमध्ये 19 वर्षांखालील T20 विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात भारतापुढे विजयासाठी 83 धावांचं लक्ष्य.
याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं प्रादेशिक बातमीपत्र ऐकूया दुपारी 3 वाजता. नमस्कार.